चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी आणि पाठीमागे डोळे झाकुनी उभी ती जणी. नामदेव महाराजांच्या जनाबाई नामदेव महाराजांसोबत म्हणजे नामदेव महाराजांच्या चार युगापासूनच्या दासी. तर अशा असणाऱ्या जनाबाई महाराज, या जनाबाई महाराजांचा अधिकार सामान्य नाही माई बापांनो, महिला मंडळी. जनाबाई महाराजांचा अधिकार साधा नाही. जनाबाई महाराज नामदेव महाराजांच्या घरी सगळं काही काम करायच्या, सगळं काही काम करायच्या. काय काय करायच्या? जनाबाई नामदेव महाराजांच्या घरी झाडून काढायच्या, भांडे घासायच्या, नामदेव महाराजांच्या घरी दळण
झाड लोट करी जनी,
झाड लोट करी जनीन केर भरे चक्रपाणी. दादा अजून थोडासा साधा आवाज थोडासा वाढवा. जनाबाई झाड लोट करायच्या आणि केर भरण्याचं काम कुणी करावं महिला मंडळ? केर भरण्याचं काम कुणी करावं? या ब्रह्मांडाच्या मालकाने, जेणे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्थापिले, 21 स्वर्गाते धरले सत्ता मात्र आपुलिया. मिया बोलविल्या वेदू बोले, मिया चालविल्या सूर्य चाले, मिया हलविल्या प्राणू हले. जो जगाते चालिता ऐसा नर जो सुमरतो, तो मी जगाचा नाथू, आणि गगना ऐसा साक्षीभूतो तोही मीची. असा समर्थ ब्रह्मांडाचा धनी, त्या ब्रह्मांडाच्या मालकाने, ब्रह्मांडाच्या शास्त्राने, ब्रह्मांडाच्या या सृष्टीच्या त्या परमात्म्याने जनाबाई सोबत सगळी कामं करावी. महिला मंडळ, जनाबाईनं झाडून काढायचं काम करावं तर पांडुरंगानं चंदन झिराचं. महिला मंडळ तुम्ही काही बोलत बिलत नाही काय? हा, खरंच विचार करायला जर गेलं तर आजच्या कीर्तनामध्ये तुम्ही बारीक निरीक्षण करा. जेंट्स मंडळ एवढीच आहे का गावात? महिला मंडळ केवढं आहे? का पार्टीचं कीर्तन म्हणून? हा, महिला मंडळ पार्टीचं कीर्तन म्हणून की काय? वा वा वा. महिला मंडळ बोलत चला, असं घाबरायचं नाही. आज पार्टीचं कीर्तन आहे ना, अजिबात घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. जेव्हा मी आज हा अभंग घेतला, खंडेराया तुझ करीते नवसू मरू दे रे सासू खंडेराया, मी जेव्हा अभंगाचं पहिलं प्रमाण म्हटलंय सगळ्या सुनांच्या चेहऱ्यावर असं हसू चालू होतं. क्या बात आहे ताई, वा काय अभंग घेतला. मरू दे रे सासू खंडेराया, वा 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 वा, पार्टीचा अभंग झाला. आणि नुसते सासूच नाही तर सासू मेल्यावर तुटेला असरा, मरू दे सासरा खंडेराय, सासरा सुद्धा मरू दे. म्हणजे सासूचाही टेन्शन गेलं, सासऱ्याचाही टेन्शन गेलं. एवढंच नाही, सासू सासरा मेलिया होईल आनंद आणि मरू दे वरती बोनस पण मिळाला. क्या बात आहे ताई, वा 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 वा, काय अभंग घेतला. आमचं महिला मंडळ म्हणत असेल, कोणत्या सुना बर का, फक्त सुना म्हणत असतील ताई बस, मनातल्या मनात विचार सुद्धा केला असेल. पुढच्या वर्षी कार्यकर्ते मंडळीला सांगू 100 रुपये वर्गणी आमच्याकडून एक्स्ट्रा घ्या, पण ताईला बोलवलंच पाहिजे. सासू मारायचा अभंग घेतलाय, सासरा मारायचा अभंग घेतलाय, नणंद मारायचा अभंग घेतलाय. क्या बात आहे ताई. पण हे सुनांचं झालं बरं का. आणि जेवढ्या सासवा होत्या का तशा रागा रागानं पाहत होत्या, रागा रागानं. त्या म्हणत होत्या, मेलीला काही तुकोबारायांच्या गाथ्या दुसरे अभंग नव्हते का? हा, मेलीला काय हाच अभंग घ्यायला सुचला का? आम्ही कमिटी मंडळाला सांगू, काही झालं पुढच्या वर्षी 100 रुपये एक्स्ट्रा घ्या, पण ताईला बोलू नका, दुसऱ्या ताईला बोलवा. हा, अशा सासवा विचार करत असते. पण महिला मंडळ, मी तुमच्या सगळ्यांच्या बाजूने, तुम्ही काळजी करू नका. मी अभंग सुद्धा, अभंगाचा अर्थ काय तर मी तुम्हाला सांगणारच आहे. कोणती सासू आहे, कोणता सासरा आहे, कसं काय ते तर मी तुम्हाला सांगणार आहे. पण महिला मंडळ, चंदन जिऱ्याचं महिला मंडळ, आज ताईचं कीर्तन आहे ना, घाबरायचं? पटापट बोला मोठ्यानं. घाबरायचं, लाजायचं, भ्यायचं? पाठीमागून आवाज येऊ द्या ना महिला मंडळ. घाबरायचं नाही, लाजायचं, भ्यायचं, उद्यापासून घरात काम करायचं. मग काय हे करणार आहे का? ते म्हणते उगीच आणलं ताईला, बरं घरात काम करत होती, बिघडली. हा, महिला मंडळ घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. काय करायचं? विचारलेल्या प्रश्नांची बरोबर उत्तर द्यायची. मी काय तुम्हाला फुकट प्रश्न विचारणार नाही. जे शेवटपर्यंत विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची बरोबर उत्तर देतील त्यांना कीर्तन संपल्यानंतर माझ्याकडून एक चांदीचं नाणं बक्षीस, जागेवर घेऊन जा. पण बडाबड बोलायचं, घाबरायचं नाही, आनंद घ्यायचं कीर्तनाचा आणि आनंदाने भजन करायचं. विठ्ठल विठ्ठल. जनाबाई झाड लोट करायच्या तर पांडुरंगानं केर भरायचं काम करावं. झाड लोट करी जणी केर भरी चक्रपाणी. जनाबाईला दळू लागायचं पांडुरंग परमात्मा. एवढंच नाही बरं का महिला मंडळ, जनाबाईला डोकं धुवून द्यायचा, जनाबाईला न्हाऊ घालायचा, जनाबाईच्या डोक्यातल्या उवा बघायचा, उवा पंढरीचा परमात्मा सृष्टीचा निर्माण करता जनाबाईच्या डोक्यातल्या उवा बघायचा, जनाबाईला न्हाऊ घालायचा. मग तू म्हणाल ताई, जर पंढरीचा परमात्मा जनाबाईला न्हाऊ घालायचा तर त्या काळात देव शॅम्पू कोणता वापरायचे?
एवढं मला माहित नाही बरं का, पण जनाबाईला न्हाऊ घालायचे, जनाबाईला आंघोळ घालायचे परमात्मा. आणि अशा स्वरूपाने त्या ठिकाणी जनाबाईला सगळी कामं करू लागायचे, दळू सुद्धा लागायचे. दळता दळता जनाबाईनं गाणं म्हणावं. काय गाणं म्हणावं? जनाबाईनं म्हणावं, पांडुरंग माझा पिता गे. पांडुरंगानं जनाबाईच्या मागं म्हणावं, पांडुरंग माझा पिता गे. जनाबाईनं बघून म्हणावं, रखुमाई माझी माता गे. पांडुरंगानं सुद्धा म्हणावं, रखुमाई माझी माता गे. जनाबाई म्हणे, जा त्याचा दांडा काढू का? रखुमाई तुझी माता आहे का माझी माता आहे? पांडुरंग देवान विसरून जायचे. सुंदर माझे जाते ग फिरते बहुते, सुंदर माझे जाते ग फिरते बहुते, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. जनाबाईला पांडुरंगानं दळू लागावं. दळता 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 पांडुरंगाच्या अंगावरती सोन्याचे दागिने होते, अलंकार होते. जनाबाई दळण दळायच्या आणि त्या जात्याच्या खुंट्यामध्ये ते दागिने अडकायला लागले. जनाबाईने सांगितलं, देवा अरे 14 माणसांचं दळण दळायचंय मला, आणि ते दळण दळता दळता तुझे सोन्याचे अलंकार या जात्याच्या खुंट्यामध्ये अडकतात, हे सोन्या नाण्याचं भूषण मला नको दाखवू देवा. उद्यापासून जर तुला दळायला यायचं असेल तर हे सोनं नाणं तुझ्या मंदिरामध्ये काढून येत जा, हे सोनं नाणं इथे आणू नको. पांडुरंगाने आपले दागिने काढले, जनाबाईच्या घरातल्या कोपऱ्यामध्ये ठेवले. कोपऱ्यामध्ये दागिने ठेवले. पहाटेचे 4 वाजले, दळता दळता भान राहिलं नाही. मंदिरामध्ये घंटा वाजला. जनाबाई म्हणतात, देवा मंदिरामध्ये पुजारी आले, लगेच काकडा चालू होईल, तू पटकन आताच्या आता मंदिरात जा, नाही तर पुजारी म्हणतील देव कुठं गेला, देवच गायब झाला, तू आत्ताच्या आता मंदिरात जा. पांडुरंगाने जनाबाईचं ऐकलं. पांडुरंग परमात्मा मंदिरात आले. मंदिरामध्ये आले, विटेवरती उभे राहिले. पण विटेवरती उभे राहिल्याच्या नंतर पुजाऱ्यांनी पाहिलं की पांडुरंगाच्या अंगावरती दागिने नाही. पुजाऱ्यांनी आकार केला, रे चोरी झाली पंढरपुरामध्ये, चोरी झाली पंढरपुरामध्ये, पांडुरंगाच्या अंगावरचे दागिने कोणीतरी चोरले. कोण असेल तो चोर ज्याला पांडुरंगाचे दागिने सुद्धा पुरले नाही? कोण असेल तो चोर? पंढरपूरमध्ये पथक नेमण्यात आलं चोर शोधायचं. आणि प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक घरामध्ये जाऊन चोर शोधू लागले. शोधता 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 चोर आले जनाबाईच्या घरी. जनाबाईच्या घरी आले. इथे देवाचं येणं जाणं असतं. जनाबाईच्या घरी आले आणि बघतात तर काय, जनाबाईच्या घरामध्ये कोपऱ्यामध्ये पांडुरंगाचे दागिने सापडले. जनाबाईच्या घरामध्ये दागिने सापडले. लोक म्हणू लागले, बघा ही जणी, अरे पांडुरंगाची सेवा करते, पांडुरंगाची भक्ती करते आणि हीच जनाबाई पांडुरंगाचे दागिने चोरते. आणि हिला सुळावर द्या, हिला जिवंत देऊ नका, हिला मारून टाका. हिने फार मोठा अपराध केलाय, हिने फार मोठा गुन्हा केलाय, हिने पांडुरंगाचे दागिने चोरले. महिला मंडळ, जनाबाईने दागिने चोरले होते का? जनाबाईने दागिने चोरले नव्हते. पांडुरंगाने स्वतः जनाबाईच्या घरामध्ये दागिने ठेवले होते. महिला मंडळ, एखादी गोष्ट जर आपण केली नाही पण त्या गोष्टीचा जर खोटा आळ आपल्यावरती आला तर आपल्याला असं वाटतं, बास आता इथून पुढे जगू नाही. जर आपण तो गुन्हा केलेला नाहीये, तो अन्याय केलेला नाही आणि तरी सुद्धा आपल्यावरती त्याचा अन्याय होत असेल, त्याचा आळ येत असेल, तर माणसाला वाटतं तो दिवस म्हणजे आपलं मरणच, खोटा आळ नको. जनाबाईला सुद्धा वाटलं की मी देवाचे दागिने चोरले नाही तरी या लोकांनी माझ्यावरती दागिने चोरायचा आरोप घेतला. जनाबाईला राग आला. जनाबाईला सुळावर द्यायचं ठरवलं. सगळेजण जनाबाईला सुळ रचण्यात आला आणि जनाबाईला सुळाकडे घेऊन चालले. जनाबाईनं सांगितलं, तुम्हाला न्यायचं ना मला सुळावरती नक्की न्या, तुम्हाला न्यायचं ना मला सुळावरती नक्की न्या, पण सुळावर नेण्याच्या अगोदर मला एकदा त्या पांडुरंगाला भेटून येऊ द्या. जनाबाईला वाटायचं पांडुरंगाला मंदिराच्या बाहेर यावं आणि या लोकांना ओरडून सांगावं, हे दागिने माझ्या जनाबाईने चोरलेले नाहीये. पण पांडुरंग बाहेर येत नाहीये. जनाबाईने सांगितलं, थांबा, मला पांडुरंगाच्या मंदिरात जाऊ द्या. जनाबाई पांडुरंगाच्या मंदिरात गेल्या, असा पदर कमरेला खोचला आणि पंढरीच्या परमात्म्याला, सृष्टीच्या मालकाला जनाबाई अक्षरशः कमराला पदर खोचून शिव्या द्यायला लागल्या.
अरे अरे विठ्ठल, अरे अरे विठ्ठल,
अरे अरे विठ्ठल, अरे अरे विठ्ठल,
पुढे मायच्या कारट्या, कारट्या,
मायच्या कारट्या,
झाली तुझी रांगरंगची झाली, तुझी रांगरंगची झाली, तुझी रांगरंगची झाली, रांगरंगची झाली, तुझी रांगरंगची झाली, रांगरंगची झाली, तुझी रांगरंगची झाली.
तुझी
अरे अरे विठ्या, मुळ मायेच्या कारड्या, तुझी रांड रणकी झाली, आई व सोन्याचा चुडाल्याली, तुझे गेले मडे, तुला पाहून काळ रडे, उभी राहून अंगणी शिव्या देते दासी जणी. जनाबाई शिव्या द्यायला लागल्या आणि जनाबाई नुसत्या शिव्या देत नव्हत्या, तर जनाबाईंना देवासोबत भांडण केलं. हे देवा, तुझ्या दरबारात न्यायनीती नाही रे देवा, तुझा दरबार धुंद आहे, धुंद झाला तुझा दरबार, पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, तुझ्या दरबारात न्याय नाही, तुझ्या दरबारात नीती नाही. जनाबाईनं पांडुरंगासोबत भांडण केलं आणि काही माईबापांना बघा आश्चर्य, ज्या सुळावरती जनाबाईला द्यायचं होतं ना, त्या सुळाचं पाणी झालं पाणी. आणि जे लोक जनाबाईवर चोरीचा आळ घेत होते तेच लोक जनाबाईचा जय जयकार करायला लागले, जनाबाईचा उदो करायला लागले. जनाबाईंची कीर्ती सगळीकडे पसरली. जनाबाईंची कीर्ती सगळीकडे पसरली. कबीर महाराज जनाबाईला भेटायला गेले. कबीर महाराज जनाबाईंची कीर्ती ऐकून जनाबाईला भेटायला गेले. ज्यावेळेस कबीर महाराज जनाबाईला भेटायला आले त्यावेळेस जनाबाई महाराजांचं एका बाईचं भांडण चाललेलं होतं. महिला मंडळ कशावरून? गौऱ्यांवरून. ही म्हणायची तू माझ्या गौऱ्या चोरल्या, ती म्हणायची तुम्ही तुझ्या गौऱ्या चोरलेल्या नाही. मग तुझ्या गौऱ्या माझ्या गौऱ्यामध्ये फरक काय? जनाबाई म्हणे माझ्या ज्या गौऱ्या आहेत ना, माझ्या गौऱ्या भजन करतील म्हणे, भजन. माझी गौरी उचलन कानाला लाव, माझी गौरी भजन म्हणे. आणि महिला मंडळ जनाबाईची गौरी विठ्ठल विठ्ठल भजन करायची. गौरी जनाबाईची गौरी विठ्ठल विठ्ठल भजन करायची. आपलं तोंड करत नाही. आपण किती आभार, आपलं तोंड विठ्ठल विठ्ठल भजन करत नाही, जनाबाईची गौरी विठ्ठल विठ्ठल भजन करायची. असा मोठा अधिकार माझ्या जनाबाईंचा. आणि अशा अधिकार असणाऱ्या जनाबाई एक स्त्री भूषण, एक महिला संत भूषण आणि खरोखर वारकरी संप्रदायामध्ये खऱ्या अर्थामध्ये महिलांमध्ये क्रांती केली माझ्या जनाबाई महाराजांनी. आणि अशा जनाबाई महाराजांचा अभंग या ठिकाणी सेवेकरिता निवडला आहे. विठ्ठल. मग जनाबाई या ठिकाणी खंडेरायाकडे मागणी करतात. खंडेरायाला म्हणतात, खंडेराया माझ्या जीवनातली माझी सासू मरू दे. मग तो म्हणाल का हो ताई, आता तुम्ही आतापर्यंत आम्हाला इतिहास सांगितला की जनाबाई पांडुरंगाच्या अत्यंत भक्त होत्या. मग जनाबाई राहत तर पंढरपुरामध्ये होत्या, विठोबाच्या भक्त होत्या. मग पंढरपुरामध्ये राहत असणाऱ्या विठोबाच्या भक्त जनाबाई मग पांडुरंगाकडे मागणी करायची सोडून मागणी करायला कुठे गेल्या? महिला मंडळ कुठे गेल्या? बोलत चला बरं का, तुम्हाला चांदीचं नाणं नकोय का? मी रिटर्न घरी घेऊन जाईल बरं का. हा, जनाबाई जर पंढरपुरामध्ये राहत होत्या तर पांडुरंगाकडे मागायचं सोडून खंडोबारायाकडे का मागायला गेल्या? मग जर समजा पांडुरंगाची भक्ती करताय, कटेवरी करण आहे ज्या देवाचे नगे दर्शन दयाचे मी. ज्या पांडुरंगाचे कटेवरती करण आहे, विटेवरती तो उभा नाही, आम्ही त्याचं दर्शन सुद्धा घेत नाही, हे त्यांचं ब्रीद वाक्य होतं. मग तरी खंडोबारायाकडे मागणी करायला का गेल्या? ज्ञानोबारायांना समाधिस्थ करण्यासाठी सगळी संत मंडळी पंढरपुराकडून आळंदीकडे निघाली. मुक्काम दर मुक्काम, मजल दर मजल करत करत जेजुरीला पोहोचले. जेजुरीला पोहोचले, त्या ठिकाणी संतांचा मुक्काम होता. त्या ठिकाणी जनाबाई झाडत होत्या. झाडत असताना त्या संतांमध्ये चोखोबा महाराज होते. चोखोबा महाराज म्हटले, जनाई, म्हटले काय, समोर गड बघितला का? म्हटले हो. हा गड कुणाचा माहिती का? म्हटले हो. कुणाचा? खंडोबारायाचा. अगं आम्ही सगळे खंडोबारायाच्या दर्शनाला चाललो, तू पण चल. जनाबाई महाराज म्हटले, आम्ही पांडुरंगाशिवाय कोणत्या देवाला भजत नाही.
आम्ही एकाच देवाची भक्ती करतो आणि तो म्हणजे पांडुरंग परमात्मा. मी खंडोबारायांच्या दर्शनाला येणार नाही. अगं जना सर, नाही नाही, मी खंडोबारायांच्या दर्शनाला येणार नाही. अगं जना, पंढरपूरचा विठोबा आणि जेजुरीचा खंडोबा अगं वेगळे जरी दिसायला असले तरी अवताराच्या राशी तो हा उभा विठेवरी. परमात्मा अनेक जरी दिसायला असला तरी एक एकटाच्या सुने एकला विश्वी विश्वाकार होऊन आठेला. अनंत रूपे अनंत वेशी देखले मी त्यासी, बाप रखुमादेव रुखण बाण रिपलायचे. तो अनेक अवतार धारण करत असतो पण तो एकच आहे. मणिमल्ल नावाचा दैत्य माजला आणि त्या मणिमल्ल नावाच्या दैत्याला मारण्यासाठी भगवान शंकरांनी खंडोबाचा अवतार धारण केला. मग त्या मणिमल्ल नावाच्या दैत्याला मारण्यासाठी येळूचं ते काठी असते किंवा येळू, त्या येळूचा वापर केला म्हणून खंडोबाला आपण म्हणतो येळकोट येळकोट. वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी.
सोहम भाग्य सोहम भाग्य प्रेम वारी,
सोहम भाग्य प्रेम
सोहम भाग्य सोहम भाग्य प्रेम वारी.
सोहम भाग्य प्रेम
सावधानी भजनी लागा देवगणा वारी.
वारी
अशा स्वरूपाने खंडोबा म्हणजे अवतार कुणाचा आहे? भगवान शंकरांचा. आणि वारकरी संप्रदायामध्ये भगवान शंकर म्हणजे हरी हर आणि भगवान विष्णू म्हणजे हरी. वारकरी संप्रदायामध्ये हरी आणि हर यांच्यामध्ये भेदभाव नाही. वारकरी संप्रदायामध्ये काही ऐक्य सांगितलंय. वारकरी संप्रदायामध्ये संत आणि देव यांचं ऐक्य सांगितलंय. वारकरी संप्रदायामध्ये संतांच्या आणि देवाच्या नामाचं ऐक्य सांगितलंय. वारकरी संप्रदायामध्ये देव आणि देवी यांचं ऐक्य सांगितलंय. आणि वारकरी संप्रदायामध्ये सगुण आणि निर्गुण रूपाचं ऐक्य सांगितलंय. वारकरी संप्रदायामध्ये हर आणि हरी यांचं सुद्धा ऐक्य सांगितलंय. आता वारकरी संप्रदायामध्ये देव आणि देवी यांचं ऐक्य सांगितलंय. एक एक विठाबाई माझी पंढरीची आई, भीमा आणि चंद्रभागा तुझे चरणीच्या गंगा. किंवा स्वर्ग मृत्यू पाताळ याचा मंडप घातिला हो. स्वर्ग मृत्यू पाताळ याचा मंडप घातिला हो. वेदाचा फुलवडा मांडिला हो. चारी वेदाचा फुलवडा बांधिला हो. शास्त्र पुराणे अनुवादिती तुझ्या गोंधळाला हो. शास्त्र पुराणे अनुवादिती तुझ्या गोंधळाला हो. उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. देवाला सुद्धा त्या ठिकाणी देवीचं रूप दिलं जातं. वारकरी संप्रदायामध्ये देव आणि देवी यांचं ऐक्य सांगितलंय. वारकरी संप्रदायामध्ये देवाच्या नामाचं आणि भक्तांच्या नामाचं ऐक्य सांगितलंय. आळंदीवरून सगळेजण पंढरपूरला पांडुरंगाला भेटायला येतात, पण रस्त्याने चालत असताना नामस्मरण मात्र कुणाचं करतात? ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 तुकाराम.
वारकरी संप्रदायामध्ये ऐक्य सांगितलंय. वारकरी संप्रदायामध्ये हर आणि हरी यांचं सुद्धा ऐक्य सांगितलंय. हरिहरा भेद नाही नका करू वाद, एक एकाची हृदय गोडी साखरेच्या ठाई, भेद कासी नाड एका विला बिछे आड, उजवे वाम भाग तुका म्हणे एक अंग. वारकरी संप्रदायामध्ये ऐक्य सांगितले असल्याने पंढरपूरचा विठोबा सुद्धा तोच आणि जेजुरीचा खंडोबा सुद्धा तोच. चला म्हटले खंडोबाच्या दर्शनासाठी. जनाबाई म्हटले चला खंडोबाच्या दर्शनासाठी. मग खंडोबारायांच्या दर्शनासाठी गेल्यानंतर जनाबाईनं खंडोबारायांकडे निरीक्षण करून बघितलं. खंडोबारायांकडे निरीक्षण करून बघितलं तेव्हा जनाबाईला दिसलं की खंडोबारायांच्या एका बाजूला महिला मंडळ, एका बाजूला म्हाळसा आणि एका बाजूला बाणाई. जनाबाईनं दृश्य पाहिलं, जनाबाईला हसू आलं. ए बाबा देवा, कमाल आहे रे तुझी. मागच्या अवतारामध्ये नुसतं रुक्मिणीला सोडून राधेला भेटायला गेला होता. देखील आगे माय यमुनेच्या तीरी हात खांद्यावरी राधिकेच्या. रुक्मिणीला सोडून राधिकेला भेटायला गेला, नुसता भेटायला गेला तरी रुक्मिणीला राग आला. रुक्मिणी रुसली आणि ती दिंडी रवाना आली. ती दिंडी रवानामध्ये म्हणजे आताच्या पंढरपूरला येऊन बसली. आणि या अवतारामध्ये केवढी कमाल, एका बाजूला म्हाळसा एका बाजूला बाण. हे आग्यामुळे काही साधं आहे का महाराज? हे आग्यामुळे साधं नाही ना. हे आग्यामुळे इतकं अवघड. नवरा जेवायला बसला, भनभन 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 भनभन. त्याला वाटतो नसतो घरी आलो तर परवडला असतो, वावरात झोपलो असतो तर परवडला असतं, नाही तर ड्युटीवर झोपलो असतो तर परवडला असतं. हे आग्यामुळे साधं आहे का? एक बाई आपल्या नवऱ्याला कधीच पुढे जाऊ देत नव्हती. कोणाच्या दहाव्याला नाही, मौतीला नाही, वर्षश्राद्धाला नाही, कीर्तनाला नाही, भजनाला नाही. ते असं घरात बसून बसून वैतागलं. कुठल्या सभेला नाही, पार्टीला नाही, वाढदिवसाला नाही, कुठंच नाही. ते असं घरात बसून बसून वैतागलं. नेमका तिचा बाप आजारी पडला. ती 4 दिवस माहेरी गेली महिला मंडळ. पण माहेरी गेल्यानंतर सुद्धा ती गप बसत नव्हती. ती तिथून सारखा त्याला फोन करायची, कुठे आहे तुम्ही?
तो म्हणायचा घरातच आहे. ती म्हणायची कशावरून? तो लगेच मिक्सरचा आवाज काढायचा, कुर्र. पहिल्या दिवशी फोन केला कुठे, म्हणले घरातच आहे. दुसऱ्या दिवशी फोन केला कुठे, म्हणले घरातच आहे, मिक्सर कुर. तिसऱ्या दिवशी फोन केला कुठे, म्हटले घरातच आहे, मिक्सर कुर. चौथ्या दिवशी फोन केला कुठे, म्हटले घरात, कशावरून मिक्सर कुर. पाचव्या दिवशी ती माहेरवरून आली. ती माहेरवरून आली, पण याचा घरात तपास नव्हती, फरार झालेलं होतं, फरार. याला वाटलं बरं झालं भारत स्वतंत्र झाला, याला वाटलं बरं झालं तेवढं स्वातंत्र्य भेटलं, या फरार झालेलं होतं. ती म्हणे बंड्या, म्हणे काय कुठे गेले ते पप्पा? बंड्या म्हणे मम्मी जशी तू मामाच्या गावाला गेली ना मम्मी, तसे पप्पा घराच्या बाहेर गेलेत. मम्मी काय बोलतोस बंड्या? अरे जेव्हा जेव्हा मी पप्पाला फोन लावायचे तेव्हा तेव्हा पप्पा तर मला घरातच दिसायचे. म्हणे कशावरून? जेव्हा जेव्हा मी पप्पाला फोन लावायचे तेव्हा तेव्हा पप्पा मला मिक्सरचा आवाज काढून दाखवायचे. अगं मम्मी जशी तू मामाच्या गावाला, इको कमी करा, जशी तू मामाच्या गावाला गेली ना मम्मी, तसे पप्पा घराच्या बाहेर गेलेत मम्मी, पण जाताना मिक्सरच संग घेऊन जायले म्हणे मम्मी. यांचा धाक काही साधा आहे का? हे काही साधा आग्यामुळे का देवा? अरे मागच्या अवतारामध्ये नुसतं एवढा प्रसंग घडला तर रुक्मिणी मातेला राग आला. या अवतारामध्ये एका बाजूला म्हाळसा आणि एका बाजूला बाणाई, पण ठीक आहे देवा काही अडचण नाही. नमस्कार केला जनाबाईनं आणि खंडोबारायाकडे जनाबाईनं काहीतरी आपण खंडोबारायाकडे मागितलं पाहिजे म्हणून मागणी केली. काय मागणी केली? अभंगाच्या पहिल्या.
खंडेराया तुझा करीत नवसू विठ्ठल्या खंडेराया तुझा करीत नवसू ओ खंडेराया.